आताची मोठी बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या गवनेर सरोदे यांना जिथं असतील तिथून तात्काळ जेरबंद करण्याचे आदेश SP आणि अकोले पोलिसांना दिले असल्याची माहिती अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दिली आहे. गवनेर सरोदे यानं केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर काल अकोले तालुक्यात निदर्शने आणि रास्ता रोको करण्यात आला होता. गवनेर सरोदे यांना आता अटक करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले आहेत, अशी माहिती आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितली आहे. तसेच जनतेने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे.
तो एक गवनेर सरोदे हा एक माथेफिरू आणि त्यानं महापुरुषांबद्दल जे काही वक्तव्य केलं त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. त्याला जिथं असेल तिथं लगेच जेरबंद करण्याचे, पकडण्याचे आदेश SP महोदयांना आणि अकोले PIला दिलेले आहेत. आणि जनतेलाही आव्हान करतो का तो एक माथेफिरू आहे, त्याला ताब्यात आपण घेणार आहे, त्याला त्याच्या लायकीनुसार सजा देणार आहे आणि म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार करू नका. आणि त्याला 100% जर पब्लिकच्या ताब्यात सापडलं तर त्याची खैर होणारच नाही, यात काही प्रश्न नाही. म्हणून पोलीस व्यवस्थापनानं लगेच त्याला ताब्यात घ्या आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई.